रायगड जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजले असून शिंदे शिवसेनेने जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अलिबाग तालुक्यातील आंबेपूर कुर्डूस जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यात आज मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. यावेळी आमदार महेंद्र दळवी यांनी रसिका राजा केणी यांची उमेदवारी जाहीर करत विजयाचा ठाम निर्धार व्यक्त केला. रायगड जिल्हा परिषदेत मानसी दळवी आणि रसिका केणी या दोन रणरागिणी आपल्या कार्यकर्तृत्वाने शिवसेनेचा भगवा फडकवतील असा विश्वास उपस्थित नेत्यांनी व्यक्त केला. या संवाद मेळाव्यात भारतीय जनता पक्ष आणि शेतकरी कामगार पक्षाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी जाहीर पक्षप्रवेश केल्याने विरोधकांना मोठे खिंडार पडले आहे. पोयनार येथे भरगच्च उपस्थितीत पार पडलेल्या या बैठकीस युवक, महिला आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी आणि माजी सभापती दिलीप भोईर यांनीही कार्यकर्त्यांना विजयाचा मंत्र दिला. रायगड जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी शिवसैनिक आता सज्ज झाले असून या मोठ्या पक्षप्रवेशामुळे शिवसेनेची ताकद आता अधिकच वाढली आहे.
विधानसभा मतदारसंघातल्या 10 जिल्हा परिषदच्या गटामध्ये आपण प्रत्येक गटावाईज आपण आज या ठिकाणी आढावा बैठक घेतो. आता कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या समस्या जाणून घेणं आणि येणाऱ्या निवडणुकीची रणनीती ठरवणं या संदर्भातली चर्चा म्हणजे आढावा बैठक. आमचे पक्षाचे ज्येष्ठ वरिष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी प्रत्येक जिल्हा परिषद गटाची आपण आढावा बैठक घेतो. आणि आपण बघितलं की सगळ्यांचे विचार ऐकून घेऊन मग त्यांना त्या पद्धतीने उत्तर देऊन समस्येचं निराकरण करणं हे आपलं कामच आहे.
सर, महायुतीबद्दल तोडगा या ठिकाणी निघाला काय? महायुतीबद्दल काय, कशा पद्धतीने पुढची रणनीती असेल?
आता प्रश्न असा आहे की महायुती सरकार आहे, त्यामुळे ही ती चर्चा पुढे होत राहणार. येणाऱ्या काळामध्ये जसं जसं महानगरपालिकेच्या निवडणुका एंड होतील आणि जिल्हा परिषद घोषणा होईल, त्यावेळेला खरं जिल्हा स्तरावरती त्या संदर्भात चर्चा नक्की होईल, सीट शेअरिंग होईल, याची आम्ही नक्की चर्चेमध्ये सहभाग देऊ. पण आता आम्ही आमच्या पक्षाची ताकद प्रत्येक मतदारसंघाची कामास्वरूपात आम्ही तयार केलेली आहे, पदाधिकारी स्वरूपात तिचा आढावा घेणं आणि कार्यकर्त्याला मॉरल देणं, उभारी देणं आणि विशेषतः इच्छुक उमेदवार जे आहेत, जसं आरक्षण पडलंय, जसं आता आम्ही रसिकाताईंना आंबेपूर मतदारसंघाची उमेदवार निश्चित केली, तर मागच्या 3 निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये आमची ताकद सर्वाधिक जास्त आहे आणि त्याच्यामुळे आमचा त्या ठिकाणी उमेदवार असला पाहिजे पक्षाचा, हे विचारधारा घेऊन आम्ही डिक्लेअर केले.